मेष राशी. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. आज तुम्ही आरामदायी मूडमध्ये असाल. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. वृषभ राशी. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करणे टाळा. आरोग्याची काळजी घ्या. जुने खर्च तुमच्या बजेटला बिघडवू शकतात. काही कारणास्तव घरात मतभेद होऊ शकतात. जास्त घाईमुळे काम बिघडण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. घरात तुमचा आदर आणि वर्चस्व वाढेल. उच्च शिक्षणात चांगले निकाल मिळतील. घरातील धार्मिक कार्यक्रमांचा आनंद घ्या. व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल. मुलांसोबत गंभीर विषयांवर चर्चा करू शकाल. कर्क राशी. आज तुम्ही घरकामात खूप व्यस्त असाल. कौटुंबिक जीवनात परस्पर सलोखा वाढेल. तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत राहाल. व्यवसायासाठी कोणावरही जास्त अवलंबून राहू नका. कामात अधिक उत्साही आणि गतिमान असाल. सिंह राशी. विद्यार्थी नवीन अभ्यासक्रमात सहभागी होऊ शकतात. तुम्हाला सर्जनशील कामात रस असेल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवायला आवडेल. दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. भावनिकतेने कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. कन्या राशी. वैवाहिक जीवनात समस्या उद्भवू शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद कमी होईल. अहंकाराची भावना सोडून द्या. छोट्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नका. आर्थिक बाबतीत अडथळे येतील. तूळ राशी. अचानक नातेवाईक घरी येतील. मुलांच्या समस्या सोडविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. प्रेमविवाहासाठी तुम्हाला कुटुंबाची परवानगी मिळेल. घर सजविण्यासाठी मौल्यवान वस्तू खरेदी कराल. विरोधकांकडून तुमची प्रशंसा होईल. वृश्चिक राशी. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी योजना बनवू शकता. व्यवसायात काही सुधारणा कराव्या लागतील. तुमचे मानसिक ताणतणाव दूर होतील. प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी दिवस चांगला आहे. सर्व कामे काळजीपूर्वक केली जातील. धनुराशी. तुमचे मन एखाद्या नकारात्मक गोष्टीने अस्वस्थ होऊ शकते. लोक तुमच्या उदारतेचा फायदा घेऊ शकतात. प्रेमसंबंधाशी संबंधित तुमच्या समस्या सोडविल्या जातील. शत्रू तुमच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या निष्ठेने पार पाडाल.
मकर राशी. तुम्ही तुमच्या करिअरबद्दल खूप उत्साहित असाल. तुमच्या मनात काही संकोच असेल. प्रेमात तुमची फसवणूक होऊ शकते. तुमची सर्जनशीलता आणि कार्यक्षमता घटू शकते. घरात एखाद्या मुद्द्यावरून भांडण होऊ शकते. कुंभ राशी. आज सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. तुम्ही कमी अंतराचा प्रवास करू शकता. तुमच्या शेजाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. तुम्ही जे काही नियोजन कराल ते यशस्वी होईल. व्यवसायात तुम्हाला उत्कृष्ट परिणाम मिळतील. मीन राशी. इतरांच्या बाबतीत तुमचे मत मांडू नका. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कामाच्या ताणामुळे निष्काळजीपणा येऊ शकतो. महिलांना आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. तुमच्या वैवाहिक जीवनाला पुरेसा वेळ द्या.